हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर चहा ठेवला आहे आणि चहाला आता उकळी येते तोपर्यंतच बघते फ्रीजमध्ये काय काय आहे, काय काय बनवू शकते मी, काय काय म्हणजे एकच भाजी बनवते तरी पण बघत होते. तर मला मेथीची भाजी दिसली. आता मेथी आणल्या म्हणलं करायला तर पाहिजेच, त्यामुळं पालेभाज्या कसं आणलं की पटकन संपवून टाकायच्या असं माझं तर असतं. त्यामुळं मेथी आणली होती. तिला कोणत्या पण पालेभाज्या घेऊन आली का मी पहिलं नीट करत असते, निवडायची आणि मग फ्रीजमध्ये ठेवायची. असं केलं की ज्यावेळेस आपण स्वयंपाक करायला घेतो त्यावेळेस पटकन आहे तर भाजी आपण फोडणी देऊ शकतो भाजीला. 2 पेंड्या आणल्या होत्या त्यामुळं थोडीशीच घेतली आता आणि जी थोडी राहिलेली भाजी ती नंतर पराठे किंवा भाजीच बनवून संपवून टाकायची. तिथे बघू शकता मस्त अशी भाजी आपली एकदम छान फ्रेश भाजी होती. आणि फ्रेश भाजी कसं म्हणजे 2-3 दिवस तर राहते छान. तेच घेतानाच भाजी जरा चांगली नसेल तर मग जास्तच ते भाजी आणली की घरी अजूनच खराब होते. त्यामुळं भाज्या घेताना मी काय करत असते, म्हणजे आहे संचेच्या स्कूलकडे तिथं शेतकरी येऊन बसतात, तिथून घेत असते मी. शेतकऱ्याजवळच्या भाज्या थोड्या सुकलेल्या जरी असल्या ना आतून एकदम फ्रेश असतात. आणि व्यापाऱ्याजवळच्या भाज्या कशा असतात, बाहेरून एकदम छान दिसतात आणि पेंडी खोलली का आतमध्ये सगळं सडलेलंच असतं. पाणी मारून मारून स्वच्छ, स्वच्छ नाही काय म्हणतो आपण, फ्रेश भाज्या ठेवत असतात ते. तसं शेतकरी कसं सकाळ सकाळी येतात, दुपारी 1:30-2 वाजेपर्यंत संचेच्या स्कूलच्या तिथं बाहेर बसतात आणि मग मी तिथून घेत असते. घेताना थोड्या भाज्या सुकलेल्या असतात पण म्हणजे एकदम फ्रेश आणि ताजी भाजी असते. सुकलेली असते थोडीशी ऊन आणि ऊन खूप जास्त आता वाढले त्यामुळं, पण आतमध्ये पेंडी कसलीच म्हणजे असं सडलेली वगैरे नसते, पानं वगैरे सगळी चांगले असतात. त्यामुळे मी जास्त करून शेतकऱ्याजवळच घेत असते भाज्या वगैरे. आणि कोवळी पण भाजी होती त्यामुळे मी घेताना पण दांडे वगैरे आहेत तर कोवळे कोवळे घेतले होते. त्यामुळे मी भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक पण कट करून घेतली. तर भाज्या पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायच्या, कट करायच्या असतील तर, आणि मग स्वच्छ धुवून मग कट करून फोडणी द्यायची. तर असं करत असते मी. शक्यतो मेथी जास्त मी कट करत नाही, पण ही जरा मेथी जास्तच म्हणजे कोवळी होती त्यामुळे मी काड्या वगैरे घेतल्या होत्या, म्हणून म्हणलं चला कट कराव्या. तर आता एका साईडला चहा होतोय तोपर्यंतच मी लसूण सोलून घेतला आणि फोडणी आता भाजीला देते. तर माझं चालू असतं मस्त असं काहीतरी काहीतरी स्वयंपाकात गाणी म्हणत एन्जॉय करत आपला स्वयंपाक चालू असतो. नाही तर खूप जणांना सवय असते की स्वयंपाक करायचं म्हणलं की उगं कंटाळा करतात, आळस येतो. तसं स्वयंपाक काय पण कामं तुम्ही एन्जॉय करत केले की मग चांगलं वाटतं, मूड येतो आणि छान पण होतो स्वयंपाक. मग तुम्ही किती पण सिम्पल करा त्यात चव उतरते. तेच उगं जीवावाल्यासारखं केले का मग ते चांगलं होत नाही. खूप जणांना स्वयंपाक करायला आवडत नाही, पण मला स्वयंपाक करायला आवडतो. मी खूप आवडीनं मन लावून आहे तर स्वयंपाक करत असते. सिम्पलच असतो पण चांगला करत असते. चांगला असं असं काय काय आहे. आता तुम्ही म्हणसाल काय चांगला करते. मी जे उडीद वडे होते ते बऱ्याच जणांनी शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल तर मला बरेच जण म्हणत होते उडीद वडा म्हणजे असं पाण्याचा हात लावून करायचा असतो वगैरे.
पण मी काय केलं होतं, यूट्यूबवर रेसिपी बघितली होती थोडीशी, थोडीशी म्हणण्यापेक्षा मी मनानेच ते सगळं केलं होतं. आणि नंतर ते टाकायचं कसं ते यूट्यूबवर मी थोडं बघितलं होतं. तुम्ही चहाच्या गाळणीचा वगैरे वापर करू शकता. आणि बरेच जण म्हणते ते पाणी लावून पण पडतं, पण मी पाणी काय माहिती मी तेलच लावलं आणि तेल लावल्यामुळे ते पडतच नव्हतं. आणि चहाच्या गाळणीला खरं पाणी लावलं होतं मी, पण ते पाणी लावल्यामुळे ते असं ज्यावेळेस आपण वडा तेलामध्ये टाकायला घेतला की मग ते पाणी पण त्या तेलामध्ये पडत होतं आणि चरचर असा आवाज येत होता, पोळलं पण मला. तर हे सगळं खरं तर संचितमुळं झाले. संचित काय झालं, आम्ही संचितला स्कूलला सोडायला जातो, त्या रोडला एक गाडा बसतो आणि तिथं असतो उडीदवडा, इडली असते, सांबार असतं. आणि हे तिथलं कसं मला तर जाऊन येऊन ते तेलाचा वासच माझ्या नाकात बसला आहे आणि ते मला अजिबात घ्यायची आणि खायची सुद्धा इच्छा नाही तिथलं. तर सारखं तेल, किती तेल असतं गरम आणि ते तेलाचा सगळा वास तिथून जाताना सगळा नाकात माझ्या तर जात असतो. आणि ते म्हणला मला संचित तू घरी बनव. आणि खरं तर संचितने मला उडीदवडा सांबार बनवायला सांगितलं होतं. ते वडेच तसे झाले, ते सांबार बनवायची तर इच्छाच गेली माझी. त्यामुळे ते आता शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला समजेल आणि नसेल बघितला तरी पण बघा, म्हणजे कळेल नक्की काय मला म्हणायचं आहे ते. पण टेस्ट आहे तर खूप जास्त, म्हणजे खूप अशी छान झाली होती. फक्त प्रॉब्लेम फक्त हाच झाला की मला वडाच पाडता आला नाही. आता पहिल्यांदा केलं होतं त्यामुळं खरं जमलं नाही. ह्याच्या अगोदर कधीच केलं नव्हतं मी, फक्त खाल्लं होतं विकतचं आयतं. त्यामुळं आयतं खाल्ल्यामुळं कसं करायचं कसं हे माहितीच नव्हतं. त्यामुळे ते थोडंसं बिघडलं, बिघडलं पण म्हणू शकत नाही. भजी खूप छान झाले होते, तेच सांबारमध्ये टाकून खाल्लं तरी पण छानच लागतात. तसं पण वडा काय दिसायला दिसतो, आपण काय खाताना आकाच खातोय का नाही, तोडून फोडूनच खात असतो आपण. त्यामुळं काय फक्त आपल्या डोळ्यासाठी व्यवस्थित दिसावं ह्याच्यासाठी ते आकार द्यायचा, नाहीतर शेवटी आपण काय तोडूनच खात असतो चमच्यानी चमच्यानी. वडा छान असा भिजला सांबारमध्ये का काय एक एक घास खायचा आणि संपवायचा. आकार महत्त्वाचा नसतो खरं तर, पण दिसायचं असतं शेवटी, दिसणं पण महत्त्वाचं आहे. म्हणून मला काही जमलं नाही, जाऊ द्या आता, खूप झालं लेक्चर. तर इथं बघू शकता चहा पिऊन झाला माझं, भांडी घासून झाली, नंतर इथं भाजीला फोडणी देऊन झाली, भाजी शिजली पण तसं पण भाज्या शिजायला जास्त वेळ लागत नाही. मीठ टाकले की एका वाफेमध्ये भाज्या छान अशा शिजतात. आता शेंगदाण्याचं कूट नाही तर खूप जण म्हणतात मेथी जास्तच खाताय तुम्ही, तर पालेभाज्या खाल्लेल्या चांगल्याच असतात, त्यामुळे मी आणत असते मेथी. शेपू नसतो जास्त करून, मेथी आणि पालक असतो. आणि त्यातल्या त्यात पालक पण मी आता गरगट्टा करायचा बंदच केला. मटकीची डाळ संपले त्यामुळे मटकीची डाळ तर नाहीच टाकली. त्यामुळे आता एकदम सिंपल अशी भाजी खूप छान लागते, मेथी चांगली लागते. आता उन्हाळ्यामध्ये भाज्या तशा पण चवीला लागत नाहीत जास्त. उन्हाळा चालू झाला की नंतर तुम्ही काही पण बनवा, किती पण छान बनवा, अजिबात चव लागत नाही. फक्त माणूस उन्हामध्ये पाणीच पितो. तर असं आहे, बघू शकता इथं आता मेथीची भाजी झाली बनवून, आता रोट्या आणि चपात्या बनवून घ्यायच्या. आणि बघता बघता अंधार पण पडला. आता उन्हाळ्यामध्ये दिवस मोठा असतो, त्यामुळे आता जवळपास एक 6:30 जरी वाजल्या तरी उजेड असतो बऱ्यापैकी, 6:30 6:45ला अंधार होतो. तेच थंडीमध्ये सहा सव्वा सहाला अंधार एकदम काळं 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 होतं. तर असं आहे, उन्हाळ्यामध्ये दिवस मोठा असतो थोडासा.
इथं चालले माझं आता चपात्याची सगळी तयारी. पीठ मळून ठेवलं होतं, सकाळचंच पीठ आहे आणि मला ज्वारीचं पण पीठ आणायचं आहे दळून. तर ज्वारीचं पीठ असं होते काय, सकाळचं काय गडबड गडबड असते, ज्वारीच आणायची माझ्या लक्षात राहत नाही. ज्वारी आणायची, तिला निवडायची, नंतर टाकायची, त्यामुळे ज्वारी आणायची आहे मला. आणि नंतर मग टाकलं की नंतर दुसऱ्या दिवशीच मिळतं. असं पण नाही की आता ठेवले दळण आणि लगेच अर्ध्या तासाने, 1 तासाने किंवा 2 तासाने. आता ठेवले की डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच देतात ते. त्यामुळे ते अगोदर एक दिवस ठेवावं लागतं. गुरुवारची असते सुट्टी, त्यामुळे आता माझं तर बघू आता पटकन आता घ्यायचे आहे आणि दळण वगैरे आणून हे हे करायचं. संचितला कसं बाजरी संचितनं खाल्ली होती, एकदा पोट फुगलं होतं, त्यामुळे बाजरी तर बंदच केली होतं. ते पीठ पण संपलं आणि आता आणायचं पण नाही. नंतर मी विचारलं पण होतं ह्याचं पिठाचं, गव्हाच्या पिठामध्ये मैदा मिक्स असेल तर काय कसं ओळखायचं. तर खूप जण म्हणले नाही मैदा मिक्स, बरेच जण म्हणले की आहे. पण एक त्यातली कमेंट अशी होती की जरा वेगळी होती. ते म्हणत होते पीठ चपाती जर अकसत असेल तर त्याच्यामध्ये मैदा आहे. तर मी चपाती लाटताना मला असं काय वाटत नाही अकसून वगैरे येते. आणि खरं म्हणलं तर आपण मैद्याचं पण काय ना काय तर करतोच की चपाती लाटायला लागली की ती डबल महागारी येते थोडीशी. तर तसं ह्या पिठामध्ये तर होत नाही, त्यामुळं काय सांगू शकत नाही. जाऊ दे आता थोडे दिवस आहे खायचं कसं तरी. आणि संचितला सुट्टी लागली का जायचं गावाला. तर असं आहे. आता झालं, संचितची एक्झामची तारीख पण आली आहे. फायनल एक्झाम, संचितचे फायनल एक्झाम आता 21 तारखेपासून चालू होतात, 21 ते 27 तारखेला. आणि 28 तारखेपासून संचितला आहे सुट्टी, उन्हाळा सुट्टी. नंतर संचित ज्युनियर केजीतून सिनियर केजीमध्ये जाणार. त्यामुळे आता होमवर्क पण देत नाहीत जास्त, रिव्हिजनच करायचं सांगितलं आहे. इंग्लिशमध्ये त्याला येणार आहे ओरलला स्टोरी येणार आहे एक आणि पोयम, हिंदीला पण स्टोरी आणि पोयम. बाकी संचितला येतं, आता स्टोरीची थोडी तयारी करायची आहे. पोयम तर येतातच त्याला, स्टोरी दोन्ही पण हिंदी आणि इंग्लिश. इंग्लिशची स्टोरी येत होते. लहान मुलांचं कसं पुढचं पाठ मागचं सपाट म्हणल्यासारखं झालं, एक दोन स्टोऱ्या येत होते त्याला. नंतर संचितचे कसं बुक्स आहेत 1 to 7 नंबरपर्यंत आणि 3 आणि 4 नंबरच्या बुकमध्ये त्याला 2 स्टोऱ्या इंग्लिशला होत्या. त्या स्टोऱ्या त्याला चांगल्या बऱ्यापैकी जमत होत्या, येत होत्या. पण आता पुढं गेल्यामुळं कसं झालं, मागचं विसरून गेला संचित, त्यामुळे त्याचं थोडंसं रिव्हिजन करून घ्यायचं आहे. कोणती पण एक स्टोरी सांगितली तरी चालते. चला तर तुम्ही या सगळेजण जेवण करायला.
मम्मा मी बोल.
हां, संचित बोलतोय. हां हां
आणि आता मी आणि आणायला चाललोय फॅन्टॅस्टिक बिस्किट आणाय.
हां, संचितला घ्यायचा आहे फॅन्टॅस्टिक बिस्किट आणि त्यामुळं आम्ही चाललोय आता बाहेर, है ना.
मी आणि
टेस्टची थोडीशी तयारी, टेस्ट म्हणजे नाही, फायनल एक्झामची थोडीशी तयारी केली आणि मग आता आम्ही चाललोय कुठे?
ओ मैं भूत हूँ.
हो बहुत, हो बहुत. तर आता थोडंसं फिरावं पण म्हणते मी.
मामा, मला जिम बघायची.
हां, जिममध्ये कोण नसेल आता, है ना बाळा?
मला खाली बघायची नुसतं जिम.
काय जिम बंद आहे रे.
हा.
तर इथं काहीतरी कार्यक्रम चालू आहे बहुतेक, आवाज येतोय. बघू काय तुम्हाला पण दाखवते. स्विमिंग पूल बंद आहे, उन्हाळ्यामध्ये चालू असतं. काय लिहिलं तिथं? इथं काहीतरी कार्यक्रम चालू आहे आणि आतमध्ये सगळे लोकच आहेत भरपूर असे, है ना. आपल्याला तर माहिती पण नाही काय तर आहे इथं.